अबो.
हे बघा बोर, बोरीचं झाड किती मोठं आहे बघा. आम्ही आलो बोर तोडायला, आता पाहू किती बोरं भेटते आम्हाला. हा, इथं बोरीचं झाड आहे. आता याला किती बोर आहे ते पाहिजे, गोड आहे का नाही ते पण. आणि कुसळ पण नाही दादा, इथं कुसळाला आहे. गोड आहे पहिले खाऊन पाय. हे बघा इथं बोरीचं झाड आहे, पण याला ना गोड आहे का पाहिजे. मग जर असं गोड तरच घेऊ आपण, नाही तर मग नाही घेणार. ठीक आहे, एक खाऊन पाय, गोड आहे, लय आंबट आहे.
आंबट आहे.
कच्चं खाल्लं तू? ते त्या फाटी फाटी वाटू.
तुम्ही तोडून एक खा.
हां, एक दे ना थोडं.
तुम्ही तोडून खा ना.
हे म्हणून कोणी खात नाही वाटतं ना,
हम्म.
आंबट आहे म्हणून. एकच दे. हा, काटे सांभाळ, नाही तर लागायचं अंगात. ओ my God,
Oh my God.
असेच असते रे.
नाही राहत.
लयच आंबट आहे, पण खायला भारी वाटतं.
हम्म.
पण खाली काहीच नाही दादा, कसं काय
पाडावं लागेल म्हणजे आपल्याला, मग खालून गोळा करावा लागेल, पाडून गोळा करावा लागेल.
हम्म? इकडे ये. खालचे बोरण सगळे येचून नेले.
हा. बाजूला. अरे डायरेक्ट.
हा, फांदी पकडूनच हलवं लागन.
हा ना. अरे रे रे,
हा हा, अडकव त्याला ना, असं हलव फक्त. हा बस, पालाच पडतोय. हा, असं हलव. नाही पडत आहे ना?
एवढे नाही बोर त्याला, लय बारीक बारीक बोर आहे.
हम्म. जाऊ दे चल,
चला, दुसरं बोरच जा.
बघू दुसरं दुसरं बघू आता. भेटलं तर नाना काय थांबवणार नाही म्हशी नाही यायला.
आता नाना डायरेक्ट घरी गेला.
नाना घरी गेल्यावर थांबवणार. हे होतं झाड पण लय- इथं लय गबाळ आहे आणि आंबट पण आहे थोडं.
हम्म. आंबट आहे.
हम्म. इकडून लय आहे पिकलेले, पण तिथं लय गबाळ आहे, कसं काय जाणार? जाऊ दे, आपलं इथं पण वडा झाला दादा.
<laughs> वडा वडापाव झाला.
वडापाव झाला. नाना म्हणशील आता. हे बाई इकडून किती भारी दिसतं पाय बरं, किती पिकलेलं आहे इकडून.
हम्म. चला.
बोरं खायचे पण काय करणार आता, बोरी ब जिथं दिसतात तिथं गाडी थांबवली, पण लय आंबट येते बोरं, अडचण पण लय मध्ये जायला. मग आम्ही नाही घेतले आता, बघू दुसरं दुसऱ्या ठिकाणी जर चांगले भेटले तर, नाही तर मग डायरेक्ट घरीच.
चाललो आता घरी आम्ही. नाही तर डायरेक्ट घरी.
हां, दिवाळीमध्येच पिकत्या ना ही बोर.
हम्म.
आमचे साहेब बसले गाडीमध्ये, ते काय हालत नाही जागे. काय वडा करून टाकला त्या गाडीनं पण, गाडीनं आमचा वडा करून टाकला. हा
काय नाही.
आहे हाय, पण बोरं पण लय अडचण आहे आणि वर लय सगळे बोरं, खाली फांदीला बोरच नाही, सगळे तोडून नेलेले.
तू तर म्हणे आहे म्हणे.
लय बोर आहे पण वर आहे ना, काय खरं नाही. पण ग खायला भारी होते,
खाल्ले का?
खाल्ले दोन तीनच. आता जाऊ दे म्हणलं, काय पुढं भेटलं तर ठीक, नाही तर जाऊ घरी डायरेक्ट. कशी पळती आमची मंजुळा,
मंजुळा.
मंजुळा कशी पळती, ड्रॅगन मंजुळा.
ड्रॅगन वॅगन.
<laughs> ड्रॅगन
ड्रॅगन नाव द्या डायरेक्ट.
हे बघ किती वर आहे.
इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए, मजा लीजिए, मजा लीजिए, मजा लीजिए.
मी ते मी पिशवी पण घेऊन गेले होते.
येते ना ते? येते ना का?
काय
पोरी चालली.
पुरी म्हणते
हात केला त्यांनी.
गेला का?
हा. हमने लगाया लगाया इल्जाम हमने लगाया.
ये गायक बैठे हैं, गाना बहुत अच्छा गाते हैं, इनको फॉलो कर कीजिएगा इंस्टा ए, अ, क्या Star maker पे.
S M. तेरे में में कि क्यों हमको दीवाना बनाया बनाया, क्यों हमको दीवाना बनाया,
इकडे मका बघा कशी मस्त आहे.
हा, मार्केट.
चुराया चुराया।
हे बाई बोर आहे.
पिकेल नाही.
हे बाई इथं पण बोर आहे.
हा, हे भारी आहे पण मग
हे पिकेल नाही, हे बी पिकेल नाही पण हे बाई इथं पण आहे.
हा त्यात तशी.
हे बाई याला आहे बघ, पिकलेली वर असं नाही.
हा ग, जागा पण पण लय वर आहे ना, कशी पाडणार?
हे बाई इथं पण आहे.
बोरी लय पण पिकल्या पिकल्या आहे थोड्या थोड्या.
पिकलेलं नाही.
दादाने लाकडी घेतली का रे दादा? लाकडी घेतली म्हणलं बोरं पाडायला तू.
लाकडी घेतली, लाकडी तुटली.
याच्याकडून एक कोयता घ्या ना.
काय करायचं त्याच्याकडून काय लागेल रे पायरा चालला पाय जोडा कोयते.
बोरी आल्या परत, बोरी आल्या पकडायला तुला, बघ आता व्हिडिओ काढतोय म्हणून.
हम्म. हा का, फॉलो करायला आल्या. ए, मला फॉलो करा इंस्टावर.
हा
हम्म.
हे बाई इथं बोर आल्या.
पिकेलच नाही ते.
हे बघ. हे बाई इथं पण बोर आहे. हे पिकलेली बघ,
हम्म. बटले ना.
पिकेल नाही.
कसं मस्त हिरवगार दिसतंय असं. असं वाटतं आम्ही शिमलामध्ये फिरतोय.
तेरा ही नाम होगा, दिल चीर के देख तेरा ही नाम होगा।
हे आलं घोडेगाव,
गोडे गोंडेगाव.
गोंडेगाव.
हा?